अजून नाही झाले बघ live तुझी चालू, मी दुसऱ्या अकाउंट वरून चेक करते.
लाल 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 आहे live मध्ये. लाल बटनात live. हा, हे बघ. पण हे चालू झालंय सेकंद ते बघ.
हा, सेकंद चालू झाल्याच्या नंतर चालू होईल बघ.
हा. <laughs> बघत आहे बघ त्याच्यात कसं.
हा, शिवला दाखव.
हा, शिवाचे हे बघ ते बघ, आतू काय करते बघ.
हा.
हे बघ.
ए, तिकडं नको बघू.
शिव दिसतोय का?
हा.
Live झालंय का चालू? तिथं ऑप्शन दिसतात का?
हा.
हा हा, झालंय झालंय.
हाय कर दादा.
हम्म.
ते बघ, ते बघ, ते बघ, आतू बघ.
हा, अच्छा, समोरचा कॅमेरा चालू केलाय होय.
आणि बंद कसं करायचं?
तिथं ऑप्शन असेल ना. ए शिव.
शिव, हाय कर.
ते बघ, ते बघ, आतू बघ.
हाय कर.
थांबा आता.
तिथं खुल्लीचं बटन आहे का वर कडाला?
हा, बरोबर.
आ.
वर कडाला खुल्लीचं बटन असेल काहीतरी असं.
हा हा हा, तिकडं.
हाय हाय.
हा, हाय.
त्याच्यावर क्लिक केलं ना, काहीतरी स्टॉप live वगैरे असं ऑप्शन.
तीच असन गुड्या त्याच असन.
हम्म.
ते म्हणते एक जण ऑनलाईन आले मी गुड्या त्याच असन.
हा, मीच आहे.
हा, ते ह्यात ते फुले आली म्हणजे तिथं बंद करायचं असेल ना?
हम्म.
हा.
हम्म. शिव.
तर मग तू बोलत जायचं हा, म्हणजे जर कुणी आलं ना याच्यात. शिव बघा आमचा शिव. शिवला आंघोळ करायची ते बघ.
काय दादा?
शिव.
नाही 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 नाही, तोंड बघ त्याचं.
ओरडतात हा.
<laughs>
दादा.
आंघोळ करायची शिवला.
काय आहे रे?
शंभो.
क्वालिटी वगैरे चांगली आहे.
हम्म.
ए शिव.
ते बघ, ते का आतू काय म्हणते.
आ, तुला आवाज दे.
आतूला आवाज दे. बरं नाही.
ए.
हा, ते बघ. त्याला झोपायचंय आता, झोपायचंय त्याला.
चालतंय. कळलं ना तुला आता? दुपारी तो उठला ना?
हा.
हा, तुला माहिती आहे ना आता कॅमेरा पुढचा कोणता, मागचा कोणता?
हा, आता परत एकदा तू नसताना तिच्याकडून करून घेते. म्हणजे माझ्या हाताने बटन दाबून घेते, म्हणजे कळल मला परत.
हा हा.
हा, दुपारी 12 वाजता रोज live करणार आणि संध्याकाळी 7 वाजता किंवा 7:30ला जरा टीव्ही पण ठेवणार. त्या टायमात एक तास ठेवणार किंवा अर्धा तास असं काहीतरी.
बरोबर.
आता म्हणजे फक्त तुमच्या आमच्यातच आहे ना live का बाकीकडे कोणी?
एवढं कळतं आपल्याला. बंद करू का आता?
हा, वर खोलीचं बटन असेल ना?
दाबलं, दाबतो, दाबू का?
हा, त्याच्यावर क्लिक करून काहीतरी कट लाईव्ह काहीतरी नाव येईल बघ.
ओके आणि ते हे आलंय.
Okay and cancel.
Cancel.
Okay म्हणजे कट असेल बहुतेक.